आज या रक्षाबंधनाच्या कार्यक्रमामध्ये मंचावर उपस्थित असलेले आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री आणि भाजप मुंबईचे अध्यक्ष सन्मान्य आशिष शेलारजी, आमदार मिहीर कोटेचाजी, आमदार पराग शहाजी, माजी खासदार मनोज कोटकजी, माजी मंत्री प्रकाश मेहताजी, श्री प्रभाकर शिंदेजी, दीपक दळवीजी, श्याम सावंतजी, मंगेश सांगळेजी, लालबहादूर यादवजी, मंचावर उपस्थित असलेले सर्व मंडलाध्यक्ष, पदाधिकारी आणि समोर उपस्थित असलेल्या माझ्या सर्व लाडक्या बहिणींनो आणि त्यांच्यापेक्षा किंचितच कमी लाडक्या भावांनो, खरं म्हणजे आजच्या कार्यक्रमामध्ये महाराष्ट्राचा मुख्यमंत्री म्हणून मी या ठिकाणी आलेलो नाही, तर लाडक्या बहिणींचा देवाभाऊ म्हणून या ठिकाणी आलो. ज्याच्या मागे एवढ्या बहिणींचं साकडं, त्याचं कोण काय करू शकेल वाकडं. त्यामुळे अनेकांनी अनेक मनसुबे रचले, षडयंत्र केली, दूषणं दिली, शिव्याशाप दिले, त्रास दिला, पण लाडक्या बहिणी पाठीशी होत्या, त्यामुळे आमचं काही वाकडं झालं नाही. आम्ही पुन्हा तुमच्या सगळ्यांच्या प्रेमाने, आशीर्वादाने त्या ठिकाणी सत्तेवर आलो. आणि आज मला अतिशय आनंद आहे की आपण सगळे रक्षाबंधनाचा हा कार्यक्रम या ठिकाणी साजरा करतो. आशिषजींनी सांगितलं की आपल्या हिंदू परंपरेत रक्षाबंधनाचं महत्त्व हे एक वेगळं महत्त्व आहे. हा जो रक्षासूत्राचा राखीचा धागा आहे हा प्रेमाचा धागा आहे. बहीण आपलं संपूर्ण प्रेम या धाग्यातनं भावाला देते आणि भाऊही संकल्प करतो की मी आजन्म माझ्या बहिणीची रक्षा करेन. खरं म्हणजे आज तर भावांनी हा संकल्प करण्याची आवश्यकता आहे की माझ्या बहिणींना मी इतका सक्षम बनवेल की ती स्वतःचं आणि कुटुंबाचं रक्षण करू शकेल. हा संकल्प आता या ठिकाणी आपल्याला घ्यायचा आहे.
आपल्याला माहिती आहे की आपल्या देशामध्ये मोदीजींनी सातत्याने आमच्या माता भगिनींचा, मुलींचा सक्षमीकरणाचा मुद्दा हा मांडलेला आहे. आणि हेही तेवढंच खरं आहे की जगाच्या इतिहासामध्ये आपण जर एखाद्या राष्ट्राचा विकसनशीलतेकडनं विकासाकडे प्रवास बघितला, मग तो अमेरिका असो, युरोप असो, चीन असो, जपान असो, कोरिया असो, प्रत्येक प्रगत राष्ट्र हे विकासाकडे जात असताना त्या राष्ट्राच्या चेतना या ज्यावेळेस समृद्ध झाल्या आणि त्या चेतनांना हे लक्षात आलं की विकासाकडे जायचं असेल तर समाजाचा 50% हिस्सा हा महिला आहे आणि हा जो 50% हिस्सा आहे हा जोपर्यंत मुख्यधारेमध्ये येणार नाही तोपर्यंत विकसित समाज होऊ शकणार नाही. आणि म्हणून या सगळ्या देशांनी त्या त्या काळामध्ये आपल्या अर्थव्यवस्थेचा भाग हा महिलांना बनवलं, आपल्या अर्थव्यवस्थेचं दुसरं चाक कार्यान्वित केलं आणि त्यामुळे अर्थव्यवस्थेला गती मिळाली, महिलांना मानव संसाधनामध्ये परिवर्तित केलं आणि त्यातनं अर्थव्यवस्था बळकट झाली आणि ती सगळे देश हे वेगाने विकासाकडे गेले. खरं तर आपल्या देशामध्ये जेव्हा आपण संपूर्ण विकसित अवस्थेमध्ये होतो, आपल्याला अनेकांना याची कल्पना आहे की एक काळ असा होता की जगाच्या व्यापारात 35% व्यापार एकटा भारताचा होता, जगाच्या GDPमध्ये 30% वाटा एकट्या भारताचा होता. अशा काळातला जो भारत आहे त्या भारताकडे आपण बघितलं तर त्या भारतामध्ये पुरुषांएवढाच सन्मान हा स्त्रियांना होता. त्या भारतामध्ये स्त्री शक्तीची पूजा होत होती. आणि म्हणून आपल्याला कल्पना आहे की भारत त्या अत्युच्च शिखरावर गेला. आणि आपण बघा भारताचं पतन कुठे आहे? भारताचं पतन दोनच गोष्टींमध्ये आहे. ज्यावेळी भारत आपल्या माता भगिनींचा किंवा स्त्रियांचा सन्मान करायला विसरला, स्त्रियांचा दर्जा जेव्हा समाजामध्ये खाली गेला आणि ज्यावेळेस समाज जाती व्यवस्थेत विखंडित झाला त्याचवेळी भारत गुलाम झालेला आपल्याला पाहायला मिळतो. आणि म्हणूनच पुन्हा एकदा समृद्ध भारताचा प्रवास जर आपल्याला करायचा आहे तर त्या प्रवासामध्ये आमच्या माता भगिनींना सोबत घेऊन केलेला प्रवास हाच शाश्वत प्रवास होणार आहे. आणि हेच आपल्या प्रधानमंत्री मोदींनी ओळखलं आणि गेल्या 10 वर्षामध्ये आपल्या महिलांच्या सक्षमीकरणाच्या दृष्टीने मोदीजींनी केलेली उपाययोजना ही आपण सगळ्यांनी बघितली. अगदी बेटी बचाओ बेटी पढाओपासून झालेली सुरुवात ही लखपती दीदीपर्यंत येऊन पोहोचली. हा प्रवास अत्यंत विलक्षण अशा प्रकारचा प्रवास आहे. ज्या भारतामध्ये अनेक भागांमध्ये केवळ मुलगी जन्माला येऊ नये म्हणून स्त्री भ्रूणाची हत्या केली जात होती, त्या ठिकाणी बेटी पढाओ बेटी बचाओ बेटी पढाओ याच्या माध्यमातनं जे लिंग गुणोत्तर आहे ते अतिशय चांगल्या पद्धतीनं सुधारलं. अनेक ठिकाणी तर 1000 पुरुषांच्या मागे 800 पर्यंत महिलांची संख्या आली होती आणि त्याच्यामुळे किती अडचणी तयार होतात आपण बघा. त्याच्यामुळे काही ठिकाणी लग्नांच्या समस्या निर्माण झाल्या होत्या, परिवाराच्या समस्या निर्माण झाल्या होत्या. त्यातनं महिलांच्या विरुद्ध ज्या काही लैंगिक अत्याचाराच्या घटना होतात त्या घटनांमध्ये वाढ होती, ट्रॅफिकिंगमध्ये वाढ झाली होती. अशा सगळ्या गोष्टी या ज्यावेळेस हे गुणोत्तर कमी होतं त्यावेळेस तयार होतात. मोदीजींनी या संपूर्ण कार्यक्रमाच्या माध्यमातून गेल्या 10 वर्षामध्ये लक्षणीय याच्यामध्ये परिवर्तन केलेलं आपण बघितलं. आणि आमच्या मुलींकरता शिक्षणाची दारं उघडी केली, मुलींकरता अनेक योजना आणल्या. आज मला सांगताना आनंद वाटतो की मोदीजींनी आणलेल्या मुद्रा योजनेमध्ये 60% लाभार्थी या महिला आणि मुली आहेत, 60%. याचा अर्थ काय आहे, या करोडो आमच्या बहिणी मुद्रा योजनेच्या माध्यमातून गेल्या 10 वर्षामध्ये आपल्या पायावर उभ्या राहिल्या आहेत. गेल्या 10 वर्षात मोदीजींनी 25 कोटी परिवारांना गरिबीच्या बाहेर आणलं. हे बाहेर आणत असताना मोदीजींनी याचाच वापर केला की आमच्या महिलांना सक्षम करून त्यांनाही अर्थव्यवस्थेच्या चक्रामध्ये आणायचं आणि त्या माध्यमातनं तो परिवार देखील त्या ठिकाणी बाहेर काढायचा असा प्रयत्न त्यांनी केला. अनेक योजना सांगता येतील आणि म्हणूनच मोदीजींच्याच मार्गावर चालत आपल्याला माहिती आहे महाराष्ट्रामध्ये देखील आपण अनेक योजना मागच्या काळामध्ये केल्या आणि मग त्याच्यामधली एक महत्त्वाची योजना आपली Ladki bahin yojna, की ज्या योजनेच्या अंतर्गत आमच्या बहिणींना 1500 रुपये महिन्याला देणं आपण सुरू केलं. अनेक लोकांना वाटायचं निवडणुकीपुरतं हे भाऊ पैसे देणार आहेत आणि निवडणूक झाली की सावत्र भावासारखे पैसे बंद करणार आहेत. पण हे सगळं जे विरोधकांनी या ठिकाणी एक वावटळ तयार केलं होतं ते बाजूला झालं आणि आपण निवडणुकीनंतरही ही योजना सुरू ठेवली. पुढचे 5ही वर्ष योजना राहणार आहे आणि एवढंच नाही तर योग्य वेळी या योजनेच्या निधीमध्ये वाढ देखील आम्ही करणार आहोत, हेही मी या निमित्ताने सांगू इच्छितो. अर्थात काही काही लोकांनी थोडा याचा दुरुपयोगही केला. काही इतके हुशार भाऊ निघाले की ज्या भावांनी बहिणीच्या नावानेच अर्ज करून टाकले आणि पैसे घेणं चालू केलं. काही तर इतके हुशार निघाले की ज्यांनी त्या ठिकाणी हा लाभ मिळाला पाहिजे पण फोटो लावला तर लक्षात येईल मी पुरुष आहे म्हणून मोटरसायकलचा फोटो लावला. पण असे सगळे आपण हुडकून काढले आहेत, त्यांचं आपण पैसे थांबवले आहेत. आणि त्यातही अशा याच्यात एखाद्या जेन्युइन बहिणीची चूक झाली असेल तर तिचे पैसे थांबू नये म्हणून कलेक्टरांना अधिकार दिले आहेत की यातलं प्रत्येकाची पडताळणी करा, त्यातलं जर कोणी जेन्युइन निघालं तर त्याला पुन्हा त्या ठिकाणी पैसे देणं सुरू करा. कारण कुठल्याही एलिजिबल बहिणीला आपल्याला वंचित ठेवायचं नाही आहे. फक्त बहिणींच्या नावावर जे घुसखोरी करतायत त्या घुसखोरांना मात्र आपल्याला त्या योजनेतनं बाहेर काढायचं आहे. आज मला सांगताना आनंद वाटतो की देशामध्ये मोदीजींच्या नेतृत्वात बचत गटाची एक चळवळ सुरू झाली आणि आज देशामध्ये सर्वात जास्त बचत गट जर कुठे तयार झाले असतील तर ते आपल्या महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी तयार झाले.
आपल्या बचत गटांकरता आपण आता नवीन योजना आणली आहे. 10 जिल्ह्यांमध्ये आपण बचत गटाचे मॉल तयार करतो आहोत, कारण आपल्याला माहिती आहे की आपल्या बचत गटांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात वस्तूंचा निर्माण होतो, मग आपण त्याची प्रदर्शनी लावतो, चांगला प्रतिसाद त्याला मिळतो, लोकांना त्या वस्तू आवडतात. आता त्याचं ब्रँडिंग केलं आहे, आपण त्याचं पॅकेजिंग केलं आहे. आज कुठल्याही मोठ्या मार्केटमध्ये देखील आपल्या वस्तू ठेवायला लोक तयार असतात, पण याला एक परमनंट बाजारपेठ मिळाली पाहिजे म्हणून 10 मॉल पहिल्या टप्प्यामध्ये आम्ही बांधायला सुरुवात करतो आणि त्यातनं आमच्या भगिनींच्या हाताला काम मिळालं पाहिजे असा आमचा प्रयत्न आहे. आपण या निमित्ताने बचत गटाला मिळणारं जे कर्ज आहे किंवा जो रिव्हॉल्विंग फंड आहे तोही वाढवला. मी एक गोष्ट तुम्हाला सांगतो, आमचा अनुभव असा आहे, महिलांना जर कर्ज दिलं 100% पैसे परत येतात, एक पैसा देखील त्या कधीच म्हणजे आपण वेगवेगळ्या योजनांमध्ये पुरुषांची माफी मागून सांगतो, जे पैसे तुम्हाला दिले 50% पैसे परत आले नाहीत. आणि महिलांच्या संदर्भात एकही डिफॉल्ट नाही, एकही नाही, not a single, 100% पैसे परत येतात आणि जास्तीचे पैसे महिला घेऊन जातात. त्यामुळे मला असं वाटतं की शेवटी आमच्या भगिनी ज्या आहेत त्या पैशाचा सदुपयोग करतात, त्यातनं 2 पैसे कमवले तर पुरुष त्या पैशाचं काय करतील याचा भरोसा नाही, पण महिला मात्र आपल्या घरामध्ये आपल्या मुलांकरता, शिक्षणाकरता, अडचणीत बचती करता त्या पैशाचा वापर करतात. आणि म्हणूनच महिलांचं सक्षमीकरण हे मला असं वाटतं अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि मग यातच माननीय मोदीजींनी एक महत्त्वाची योजना आणली, लखपती दीदीची योजना. ही अतिशय महत्त्वाची योजना आहे. लखपती दीदी म्हणजे एकदा 1 लाख रुपये कमवले असं नाही आहे, वर्षाला किमान 1 लाख रुपये कमवणारी बहीण म्हणजे लखपती दीदी आहे. आणि मला सांगताना आनंद वाटतो की मागच्या वर्षी महाराष्ट्रामध्ये 25 लाख लखपती दीदी आपण तयार केल्या. यावर्षी पुन्हा 25 लाख लखपती दीदी आपण तयार करणार आहोत. आणि महाराष्ट्रातल्या माझ्या 1 कोटी बहिणी अशा असतील की ज्या लखपती दीदी असतील, हा प्रयत्न आपण सुरू केलेला आहे. आणि माझ्या काही बहिणी तर इतक्या कर्तृत्ववान आहेत की त्या पहिल्या वर्षी लखपती दीदी बनल्या आणि आज त्या 10 लखपती दीदी झाल्या, 10 लाख रुपये कमवत आहेत.
आणि स्वतःच्या कर्तृत्वावर केवळ सरकारच्या योजनांचा लाभ घेऊन त्या ठिकाणी 10-10, 12-12 लाख रुपये वर्षाला माझ्या बहिणी आज कमवता आहेत. त्यामुळे महाराष्ट्र आज मला हे सांगताना आनंद वाटतो की मोदीजींच्या लखपती दीदी कार्यक्रमातही पहिल्या नंबरवर महाराष्ट्रच आहे आणि आम्ही निश्चितपणे 1 कोटी बहिणींना या ठिकाणी लखपती दीदी बनवणार आहोत. आज मला सांगताना आनंद वाटतो, महाराष्ट्रामध्ये आपल्या मुलींकरता उच्च शिक्षण पूर्णपणे मोफत करण्याचं काम आपल्या सरकारने केलं. आज माझी एखादी मुलगी KG to PG त्या ठिकाणी मोफत शिकू शकते. आणि खरं तर एक गोष्ट मला आपल्याला सांगायची आहे, अनेक विद्यापीठांमध्ये आम्ही कॉन्व्होकेशनला जात असतो. अलीकडच्या काळात काय माहिती आहे, कॉन्व्होकेशनला गेलो आणि 100 गोल्ड मेडल असतील, 80 गोल्ड मेडल मुलींना मिळतात, 20च गोल्ड मेडल मुलांना मिळतात. त्यामुळे आता हे जे काही एक मुलींकरता दालन उघडलेलं आहे मोदीजींनी, आता मुली थांबणार नाही आहेत, आता महिला थांबणार नाही आहेत, त्यांना कोणी थांबवू शकणारही नाही आहे. आणि जर त्या थांबल्या नाही तर भारताच्या विकास यात्रेलाही कोणी थांबवू शकत नाही, हा माझा विश्वास आहे. आणि आता तर मोदीजींनी 2029 पासनं देशाच्या संसदेत आणि देशाच्या प्रत्येक विधानसभेत 33% जागा महिलांकरता राखीव केल्या आहेत. आतापर्यंत महिलांकरता कायदे पुरुष बनवायचे. एक भाव असायचा की आम्ही महिला उत्थानाकरता काम करतोय, आता तो भाव राहणार नाही आहे. आता महिलांकरता कायदे आणि योजना या महिलाच विधानसभेत आणि लोकसभेत बनवणार आहेत आणि त्याचा परिणाम असा होईल की विकासाची यात्रा अत्यंत वेगाने पुढे जाईल. आणि म्हणून आज या रक्षाबंधनाच्या निमित्ताने खरं म्हणजे आमच्या संपूर्ण बहिणींना या ठिकाणी धन्यवाद देण्याकरता मी आलेलो आहे आणि त्यांना आश्वस्त करण्याकरता आलो आहे की तुमच्या संपूर्ण सामाजिक आर्थिक रक्षणाकरता तुमचे आमच्यासारखे सगळे भाऊ हे सातत्याने कार्यरत राहतील आणि वेगवेगळ्या पद्धतीनं आमच्या बहिणींच्या पाठीशी ताकदीनं आम्हाला कसं उभं राहता येईल हाच आमचा प्रयत्न असेल. खरं म्हणजे आम्ही हे सगळे प्रयत्न करत असताना तुमचे काही सावत्र भाऊ त्याच्यामध्ये आडकाठी टाकण्याचा प्रयत्न करतात. जसं लाडक्या बहिणीच्या विरुद्ध कोर्टात गेले, आता कोर्टातनं जमलं नाही तर म्हणतात लाडक्या बहिणीत भ्रष्टाचार झाला. आता आम्ही पैसे ना आमच्या अकाउंटला येतात ना कोणाच्या अकाउंटला येतात, पैसे थेट शासनाच्या तिजोरीतनं लाडक्या बहिणीच्या अकाउंटला जातात. त्यामुळे भ्रष्टाचार यांच्या डोक्यात आहे, भ्रष्टाचार योजनेत नाही आहे, भ्रष्टाचार यांच्या डोक्यामध्ये आहे. किंबहुना एखादी एवढी मोठी योजना 2.5 कोटी महिलांची एकही रुपया भ्रष्टाचार न होता कशी होऊ शकते याचं आश्चर्य त्यांना वाटतं, याची असूया त्यांना वाटते, याचं दुःख त्यांना वाटतं. पण त्यांना काही वाटू द्या, प्रामाणिक आमच्या ज्या योजनेच्या लाभार्थी भगिनी आहेत त्यांना हा लाभ आम्ही देतच राहणार आहोत. आणि म्हणूनच शेवटी आपण ज्यावेळेस विकासाचं बोलतो, वारशाचं बोलतो, प्रथा परंपरांचं बोलतो, आपल्या सणांचं बोलतो, त्यावेळी महत्त्वाचा फरक आशिषजींनी आपल्याला सांगितला, भाषणात बोलणारे कोण आहेत आणि कृतीत करणारे कोण आहेत याचा फरक आमच्या माता भगिनींना त्या ठिकाणी समजतो. आणि म्हणून कोणी कितीही रोज चुकीचं बोललं, खोटं बोललं, नरेटिव्ह पेरण्याचा प्रयत्न केला तरी बहिणींचे आशीर्वाद हे सख्या भावांच्या पाठीशीच राहतील. आणि सावत्र भाऊ जोपर्यंत सावत्रासारखे वागतात तोपर्यंत बहिणी त्यांना कधीच थारा देणार नाही, हा मला विश्वास आहे. आणि म्हणून पुन्हा एकदा आपण सर्वांनी हे जे काही प्रेम दाखवलं आहे, आज प्रातिनिधिक स्वरूपात काही बहिणींनी या ठिकाणी या राख्या बांधल्या आहेत, पण आपल्या सगळ्यांच्या राख्या आहेत. ही राखी केवळ ज्यांनी बांधली त्यांची नाही आहे, त्यांच्या वतीनं आपल्या सगळ्यांच्या राख्या, आपल्या सगळ्यांचं प्रेम ज्यांनी त्या डब्यामध्ये राख्या दिल्या आहेत आणि राज्यभरातनं लाखो राख्या येत आहेत. माझा अंदाज आहे 50 लाखापेक्षा देखील जास्त बहिणी त्या ठिकाणी राख्या पाठवत आहेत. त्या सगळ्या बहिणींचे अतिशय मनापासून आभार मानतो.
रक्षाबंधनानिमित्त बहिणींसाठी महत्त्वपूर्ण निर्णय हा घेण्यात आलेला आहे. devendra fadanvis यांनी रक्षाबंधनानिमित्त जो कार्यक्रम घेतला होता त्यामध्ये अनेक जे नियम आहेत आणि जे महत्त्वपूर्ण जे बाबी आहेत ते सर्व सांगितलेले आहेत की लाडक्या बहिणींना आम्ही 2100 रुपये देणारच आहोत असा उल्लेखसुद्धा त्यांनी त्या भाषणामध्ये केलेला आहे. त्यांचा जो निधी आहे तो वाढवण्यासाठी आम्ही प्रस्तावसुद्धा मंजूर केलेला आहे आणि लाडकी बहिणींना रक्षाबंधनानिमित्त ही ओवाळणीसुद्धा आम्ही जाहीर केलेली आहे, तीसुद्धा वाटप केली आहे अशी सुद्धा त्यांनी माहिती त्या व्हिडिओच्या अंतर्गत दिलेली आहे. तुम्ही व्हिडिओ पाहिला नसेल तर व्हिडिओ पूर्ण बघून घ्या, त्यानंतरच तुम्हाला ही माहिती कळणार आहे. प्रत्येक लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जुलै महिन्याचा जो लाभ आहे तो वितरित करण्यात आलेला आहे. ज्या बहिणींना अजूनपर्यंत आलेला नसेल त्यांना सुद्धा आता वितरित करायला देखील सुरुवात झालेली आहे. तुम्हाला kyc करायला सांगितली होती, ज्यांनी kyc केली 100% त्यांच्या खात्यामध्ये हे पैसे जमा झालेले आहेत.